Shri Swami Samarth. Namaste. Jyoti's kitchen and recipes आपले सगळ्यांचे मी अगदी खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण मस्त रेसिपी बनवतो आहोत, हेल्दी आणि पौष्टिक. आता मुलांच्या सुट्ट्या पण सुरू झाल्या आहेत, मग नाश्ता काय बनवायचा असा प्रश्न असतो. तर अशी मस्त हेल्दी रेसिपी बनणार आहे. हे मी एक वाटी मुगाची डाळ घेतली आहे. हे धुवून आता मी अर्धा तास हे भिजत ठेवते. इथे मी मुगाची डाळ धुवून अर्धा तास भिजत ठेवलेली आणि छान अशी भिजली गेली आहे. हे बघा. आता आपण हे काय करायचं, एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. इथे आता मी मुगाची डाळ काढून घेतली आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. त्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या घालून घेते आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि बारीक वाटून घेते मी. मी ते आता ही डाळ वाटून घेतली आहे, एकदम बारीक वाटून घेतली आहे. हे बघा. तर आपण आता काय करायचं, एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं. मी फक्त थोडंसं पाणी घेतलं आहे, जास्त नाही घेतलं आहे धुवून. जास्त घट्टही नाही आहे, जास्त पातळ नाही आहे. ह्याच्यामध्ये आपण आता काय करायचं, हा रवा घेतला आहे मी, बारीक रवा आहे. 1 ते 1.5 चमचाच घालते, जास्त नाही घालत. आणि चवीप्रमाणे मीठ घालते. जेवढे पण डाळ असेल त्याप्रमाणे तुम्ही मीठ घालून घ्या. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे 10 मिनटं झाकून ठेवायचं आहे, कारण रवा भिजला गेला पाहिजे. इथे आता मी डाळ वाटून भिजत ठेवलेले, रवा घालून झाकून ठेवलेलं. आणि आता 10 मिनटं झाली आहेत. आता परत एकदा मी मिक्स करून घेते. आता इथे मी गॅसवर पॅन ठेवला आहे, त्यामध्ये 1 चमचा तेल घालून घेते. इथे तेल गरम झालं आहे. आता आपण हे वाटलेली डाळ घालून घेऊ. थोडं जाडसरच ठेवायचं आहे, जास्त पातळ नाही करायचं आहे. गॅस मी एकदम कमी केला आहे आणि झाकण ठेवते. 1 मिनटं शिजून घेऊया. मी आता झाकण काढते. 1 मिनटं झालं आहे शिजत ठेवलेलं. आता वरून छान असं सुकं झालं आहे थोडं, हे बघा. आपण त्याला पलटी करून घेऊया. तेल जर कमी वाटलं तुम्हाला तर घाला, मला आता कमी वाटत नाही आहे तेल, त्याच्यामुळे मी काय घालत नाही आहे. ह्याच्यावर आपण आता हे पिझ्झा सॉस आहे ते घालून घेऊ. सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायचं. इथे मी आता पिझ्झा सॉस सगळीकडे लावून घेतलं आहे. त्याच्यावर आपण आता हे टोमॅटो ठेवून घेऊ.
थोडीशी शिमला मिरची सगळीकडे घालून घेऊया, ठेवून घेऊ. त्याच्यावर आपण आता काही मसाले घालून घेऊया. थोडंसं चिली फ्लेक्स घालते मी, ऑरिगानो आहे तोही घालते थोडा थोडा. तर आपण चीज किसून घालू. इथे मी चीज किसून घातलं आहे. परत मी झाकण ठेवते थोडा अर्धा ते 1 मिनटासाठी. इथे मी 2 मिनटाचा शिजत ठेवलेलं आहे आणि मस्त असं शिजला गेला आहे. हे बघा, तर मी आता हे काढून घेते. पिझ्झा बनवून थोडंसं माझ्याकडे हे पीठ राहिलं आहे डाळ, तर मी आता हे त्याच्यामध्ये थोडासा बारीक कापलेला टोमॅटो घालून घेते. हे सिमला मिरची आहे आणि हा कांदा घातला आहे. थोडंसं चिली फ्लेक्स घालून घेते. मीठ घातलेलं आहे, आता मीठ परत मी घालत नाही आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. इथे मी त्याच पॅनमध्ये परत थोडंसं तेल घालते आणि कांदा, टोमॅटो, सिमला मिरची जे घातलेलं बेटर आहे सर्व घालून घेते. छान वाटतं असं. तुम्हाला जर याच्यामध्ये भाज्या वगैरे घालायच्या असतील त्याही घातल्या तरी चालेल. अशी पण मुलं भाज्या वगैरे खात नाही. हे पण मी झाकण ठेवून शिजून घेते 2 मिनटं. आपण आता पिझ्झा आपला एका बाजूने छान असा शिजला गेला आहे, ते पण मी आता परतून घेते आणि दुसऱ्या बाजून पण आपण शिजून घेऊया. इथे आता मी पलटी करून घेतलेलं. तुम्ही याला पिझ्झा किंवा सँडविच काही बोलू शकता, मी सँडविचच बोलते. आता गॅस बंद केला आणि हे पण काढून घेते. मस्त छान असं झालं. हे आपलं पिझ्झा आहे, त्याच्यावर थोडंसं मी अजून वरून चीज किसून घालते. मस्त छान वाटतं, मुलं पण आवडीने खातील. थोडं टोमॅटो सॉस घालून घेऊया आणि आता हे कापून घेते. हे बघा, मस्त असं कापून घेतलं आहे मी. छान पिझ्झा तयार झाला आहे, मुलं एकदम आवडीने खातील. तर इथे आपला मुगाच्या डाळीपासून हेल्दी आणि पौष्टिक नाश्ता तयार झाला आहे. छान असा आपण पिझ्झा बनवला आहे मस्त आणि इथे सँडविच बनवलं आहे. तुम्ही बघा, तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही करा, मुलांना नक्की द्या, त्यांनाही नक्की आवडेल संध्याकाळच्या वेळेला नाश्ता म्हणून किंवा सकाळच्या वेळेला दिलं तरी. आणि जर माझी तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.